आता आपण इथे शेपुची भाजी घेतलेली आहे. ही भाजी मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. 2-3 वेळा पाण्यातनं धुवून घ्यायची. माती कधी कधी माती असते याला, तर ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर बारीक चिरायची. आणि ही भाजी बारीकच चिरली पाहिजे तर छान होते. ही बघा मस्त अशी बारीक चिरून घेतली आहे मी. आणि ही अशी भाजी ह्या पद्धतीने जर तुम्ही करून मुलांना दिली तर मुलं पण आवडीने खातील, नाही तर मुलं शेपुची भाजी खायला नाही म्हणतात. तर ह्या पद्धतीने नक्की एकदा करून बघा. आणि इथे मी ही मूग डाळ भिजून घेतलेली आहे. साधारण 1.5 ते 2 तासापूर्वी मी टाकली होती पाण्यामध्ये. याला 1 तासभर टाकली तरी चालते. तर अशी भिजून घ्यायची मूग डाळ आणि अशी आपल्याला ही छान भाजी करायची. ही भाजी मुलं नक्की आवडीने खातील. अशी ही भाजी आपण आता करायला घेऊया. इथे हिरवी मिरची मी घेतलेली आहे आणि ती मोठी मोठी कट करून घेतली. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिरची घेऊ शकता. त्यानंतर इथे चेचून लसूण घेतला आहे 8-10 पाकळ्या. आणि ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं बाकीच्या भाज्यांपेक्षा, कारण त्याला थोडा वास उग्र असतो, त्यामुळे लसूण तेल थोडंसं किंचित जास्त टाकायचं, म्हणजे भाजी छान होते. मी इथं मोठे 2 चमचे तेल घेतलेलं आहे. एक मोठा कांदा घेतला आहे बारीक चिरून. ह्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. मिरची मी मोठी मोठी कट करून घेतली, म्हणजे लहान मुलं खात असतील तर ते बाहेर काढता येईल. थोडंसं परतून घ्यायचं, जास्त लाल करायचं नाही आपल्याला. हे सगळं आपलं 2-3 मिनटं परतून झालं आहे. आता भिजवलेली आपण मुगाची डाळ घालूया. आता याच्यावर भाजी टाकूया. ही चांगली मिक्स करून घेऊया आणि याच्यावर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. आणि आपल्याला ही वाफेवर झाकण ठेवून शिजवायची आहे बारीक गॅसवर. मूग डाळ टाकल्यामुळे भाजीला एक छान अशी चव येते आणि तिचा जो मूळचा तिचा वास आहे तो कमी होतो, त्यामुळे आपल्या लक्षात येत नाही भाजी उग्र आहे लक्षात येत नाही मूग डाळ टाकल्यामुळे, आणि चव पण छान लागते मूग डाळ टाकल्यामुळे. आता ही मिक्स करून झाली. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. पाणी टाकूया. ही भाजी थोडीशी बाकीच्या भाज्यांपेक्षा शिजायला वेळ घेते थोडा जास्त, म्हणून त्याला त्याच्या बरोबरीने असं पाणी टाकून झाकण ठेवून शिजवून घ्यायची आपल्याला मीडियम गॅसवर.
आता आपण आपली भाजी झाली का बघूया. मस्त अशी 20 मिनटं झाली बरोबर. याला मीडियम गॅसवर मी ठेवलं होतं. छान अगदी मस्त आपली भाजी तयार झाली बघा. थोडंसं पाणी आहे ते आता आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी ओलं खोबरं टाकते, तुमच्याकडे असेल तर टाकू शकता तुम्ही. ओल्या खोबऱ्याने खूप छान चव येते, पण काही काही घरांमध्ये सुक्या खोबऱ्याचाच वापर असतो, त्यामुळे ओलं खोबरं नसतं. तर त्यावेळी सुकं खोबरंही थोडंसं किसून घातलं, बारीक किसून, तरी त्याची चव खूप छान येईल. नाही घातलं तरी मूगडाळ आपण वापरलेली आहे, त्यामुळे ती भाजी खूप छान लागते. आता हे सगळं पाणी मी आटवून घेते त्याच्यातून, भाजीतून. आपली भाजी तयार झाली. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता. खूप मस्त अशी भाजी तयार होते आणि आपल्या शरीरासाठी पण खूप चांगली आहे Shepuchi Bhaaji. तशी आपली भाजी तयार झाली. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता. शेपूच्या भाजीला थोडासा वेळ लागतो बाकीच्या पालेभाज्यांपेक्षा. आपली भाजी तयार झाली. रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.